नमस्कार मित्रांनो, मी ध्रुवांशी रामेश्वर बागडे, इयत्ता चौथी, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा हिरडामाली. सर्वांना गांधी जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. साधी राहणी, उच्च विचारसरणी, सत्य, अहिंसा, अपरिग्रह सांगणारा एक सच्चा माणूस म्हणजे गांधीजी होत. त्यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू होते. गांधीजी म्हणजे केवळ व्यक्ती नव्हते, तर ते एक विचार होते. आपल्या आचरणातून त्यांनी जगात एक तत्वज्ञान दिले, जे बोलले ते केले पाहिजे. या देशाच्या खेळांचा विकास व्हावा म्हणून त्यांनी खेळाकडे चला असा संदेश दिला. स्वदेशी, स्वावलंबन, स्वच्छता ही त्रिसूत्री जगात दिली. कोणतेच काम छोटे नाही, मग साफसफाई असो की विणकाम. चौफेर ज्ञान, देशभक्ती, आत्मबळ, विनम्रता या गुणांनी देशवासियांना त्यांनी एकत्र आणले. त्यामुळे या साध्या माणसाला बलाढ्य इंग्रज सत्ता घाबरत असे. "चले जाओ यहाँ से, करेंगे या मरेंगे" असा त्यांचा नारा होता. वैष्णव जन तो तेने कहिये जे पीर पराई जाने रे, हे त्यांचे आवडतं भजन होतं. माझे सत्याचे प्रयोग म्हणजे त्यांचे आत्मचरित्र होय. 30 जानेवारी 1948 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज गांधीजी साऱ्या जगाची प्रेरणा आहेत, यांचा आम्हाला अभिमान आहे. प्रिय बापूंना कोटी कोटी नमन. जय हिंद.